मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून बैठकांचं सत्र सुरू. कोकण विभागातील आमदारांची वर्षा निवासस्थानी पार पडली बैठक. नितेश राणे, रवी पाटील, प्रशांत ठाकूर यांच्यासह इतर कोकणातील आमदार बैठकीसाठी उपस्थित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना अलर्ट मोडवर. शिवसेनेकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निरीक्षकांची नियुक्ती. प्रत्येक निरीक्षकांवर शहरांची जबाबदारी. मुंबईत मनसेचा 27 जुलै रोजी पदाधिकाऱ्यांचा मेळावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मेळाव्याचं आयोजन. सर्व पदाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आदेश. छावा संघटनेचे पदाधिकारी विजय घाडगे यांनी घेतली अजित पवार यांची भेट. Latur मध्ये घाडगेंना मारहाण झाल्यानंतर छावा संघटना आक्रमक. घाडगेंकडून कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी. अजित पवार यांनी 4 दिवसांची मागितला वेळ. विजय घाडगे यांची माहिती. राजीनामा नाही झाला तर अजितदादांच्या दारासमोर आंदोलन करणार असाही दिला इशारा. विजय घाडगेंना मारहाणीची घटना चुकीची. मारहाण प्रकरणी योग्य ती कारवाई झाली, अजित पवार यांचं वक्तव्य. कोकाटे यांच्या संदर्भात मंगळवारी निर्णय घेईन, अजित पवार यांची माहिती. आज Nashik च्या सिन्नरमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे समर्थक करणार शक्ती प्रदर्शन. कोकाटे यांच्याबद्दल खोटी माहिती पसरवून लोकांमध्ये गैरसमज पसरवणाऱ्या लोकांचा निषेध करण्यासाठी समर्थक येणार एकत्र. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास गोरंट्याल भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. भाजप प्रवेशासाठी गोरंट्याल भाजपमधील बड्या नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहिती. लवकरच तुमचं तोंड गोड करू, भाजप प्रवेशाबाबत गोरंट्याल यांचं सूचक विधान. काँग्रेसनं मला उशिरा उमेदवारी दिली याचा फटका बसला, गोरंट्याल यांनी व्यक्त केली नाराजी. महायुतीमधील मंत्र्यांमध्ये विभागीय कामकाजावरून जुंपली. सामाजिक न्याय विभागातील कामकाजाच्या बैठका राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी परस्पर घेतल्यानं मंत्री संजय शिरसाट नाराज. कॅबिनेट मंत्र्यांच्या कुठल्याही कामात ढवळाढवळ केलेली नाही, शिरसाट यांनी दिलेल्या पत्राला मिसाळ यांचं उत्तर. लोकप्रतिनिधी म्हणून बैठक घेतल्या, मिसाळ यांचा खुलासा. धनंजय मुंडे पुन्हा मंत्री होण्याची शक्यता. झालेल्या आरोपांमधून धनंजय मुंडे यांना क्लीन चिट. चौकशीअंती निर्दोष आढळल्यास पुन्हा संधी देऊ, अजित पवार यांचं विधान. एकनाथ खडसे मातब्बर नेता होऊ शकत नाही, खडसेंवर टीका करताना भाजप आमदार मंगेश चव्हाण यांची जीभ घसरली. मंगेश चव्हाण यांच्याकडून खडसेंना शिवीगाळ. मंत्र्यांचे फोन टॅप होत असल्याचा आमदार रोहित पवार यांचा आरोप. काही मंत्र्यांचे फोन not reachable येत आहेत, वास्तव येत्या काळातच समजेल, रोहित पवार यांचं ट्विट. पुण्यामध्ये अँब्युलन्स घोटाळा हा 2000चा नसून 6000चा आहे. घोटाळा करणारी व्यक्ती ही एकनाथ शिंदे यांच्या जवळची, आमदार रोहित पवार यांचा आरोप.
शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांना लागले मंत्रिपदाचे डोहाळे. मंत्रिमंडळात फेरबदल होणार नाहीत, फेरबदल झाले तर मी मंत्री होणार, संतोष बांगर यांची भविष्यवाणी. आदित्य ठाकरे यांच्या वरळीमध्ये मंत्री मंगलप्रभात लोढांचा जनता दरबार. लोढांकडून 322 तक्रारींचा निपटारा. परळ आणि भायखळानंतर आता वरळीमध्ये जनता दरबार. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या आशीर्वादानं राज्यात मोठ्या प्रमाणात बनावट दारूचे रॅकेट सुरू. माजी आमदार विजय भांबळे यांचा गंभीर आरोप. खडकवासला मतदारसंघाची फेरमतमोजणी प्रक्रिया पूर्णतः थांबली. व्हीव्हीपॅट मशीनमध्ये वोटर स्लिप नसल्यानं गोंधळ. तांत्रिक अडचण झाल्याचं कारण देत मतमोजणी थांबवली. खासदार नारायण राणेंनी घेतली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट. मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबाबत तसंच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राणे आणि गडकरी या दोघांमध्येही चर्चा. सय्यारा सिनेमासाठी ये रे रे पैसा 3च्या स्क्रीन काढल्या. मराठी सिनेमाच्या स्क्रीन कमी केल्यामुळे मनसे आक्रमक. हिंदी मराठी भाषावादानंतर आता हिंदी मराठी चित्रपटांचा वादही पेटणार. ये रे रे पैसा 3च्या सिनेमाला मल्टिप्लेक्समध्ये जागा का मिळत नाहीत, अमेय खोपकर यांचा सवाल. यापुढे मराठी सिनेमांची गळचेपी झाली तर मी मल्टिप्लेक्स फोडणार, अमेय खोपकर यांचा इशारा. मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्यानं अमेय खोपकर यांना अश्रू अनावर. सय्यारा चित्रपटाचे सर्वत्र शो चालूच आहेत, मात्र मराठी चित्रपटाला स्क्रीन मिळत नसल्यानं खोपकर यांना अश्रू अनावर. मल्टिप्लेक्स जाणीवपूर्वक मराठी सिनेमांना स्क्रीन देत नाहीत. जर मराठी सिनेमांची जाणीवपूर्वक गळचेपी होत असेल तर मनसे स्टाईल ॲक्शन घेतली जाईल, संदीप देशपांडे यांचा इशारा. बेळगावात मराठी भाषिक अन्यायाविरोधात एकवटले कन्नड सक्तीविरोधात नागरिकांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Palghar जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट. खबरदारीचा उपाय म्हणून जिल्ह्यातील अंगणवाडी, शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. कोल्हापुरातील राधानगरी धरणाचे 2 स्वयंचलित दरवाजे उघडले. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. भोगावती नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा. शहापुरात सततच्या पावसामुळे भातसा धरणाचे 5ही दरवाजे उघडले. धरणातून 6300 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त. मुंबईला पाणी पुरवठा करणारे शहापूर तालुक्यातील तानसा धरण ओव्हरफ्लो. तानसा धरणाचे 21 दरवाजे उघडले. पाऊस सुरूच राहिल्यास सर्व 38 दरवाजे उघडण्याचीही शक्यता. भिवंडी तालुक्यातील वज्रेश्वरी अकलोली येथील गरम पाण्याची कुंड पाण्याखाली. पावसाची संततधार सुरू. नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त.
मुसळधार पावसानं माथेरान आणि संपूर्ण Raigad जिल्ह्याला झोडपलं. जोरदार पावसामुळे माथेरानमधील अनेक ठिकाणी ओढे आणि नाले तुडुंब, तरीही पावसाचा आनंद लुटण्यासाठी माथेरानमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल. मुंबई विमानतळाला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. टर्मिनल 2ला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी. मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षाला आला धमकीचा कॉल. पोलिसांकडून तपास सुरू. 11वीच्या प्रवेशात तिसरी यादी सुद्धा 90 प्लसच्या घरात. अनेक नामवंत महाविद्यालयांमधील जागा फुल. तिसऱ्या यादीचे कट ऑफ जैसे ते राहिल्यानं अनेक विद्यार्थ्यांचा हिरमोड. Nashik मध्ये 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिराला गळती. पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे मंदिराची दुरावस्था झाल्याचा आरोप. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून मूर्तिकारांना आतापर्यंत तब्बल 910 टन मोफत शाडू मातीचं वाटप, तर 993 मूर्तिकारांना तात्पुरते मंडप उभारण्यासाठी महानगरपालिकेकडून विनामूल्य जागा. सातारा जिल्ह्यात मूर्तिकारांची मूर्ती बनवण्याची तयारी अंतिम टप्प्यात. साताऱ्यातील परळी येथील वाईकर कारखान्यातील गणेश मूर्ती परदेशामध्ये निघाल्या. देशभरातून महाराष्ट्रातील गणेश मूर्तींसाठी मोठी मागणी. डोंबिवली पश्चिम परिसरात घाणीच्या पाण्यात केळी धुवून त्याची विक्री होत असल्याचं समोर. नागरिकांच्या आरोग्यासोबत खेळ सुरू. फळ विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी. Nagpur च्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर राज गजभिये यांनी दिल्लीमध्ये बसून Nagpur मध्ये केली रोबोटिक शस्त्रक्रिया. शासकीय रुग्णालयामध्ये पहिल्यांदाच पार पडली अशा पद्धतीची ही शस्त्रक्रिया. प्राचार्यांची निवृत्तीचं वय आता 62 ऐवजी आता 65 होणार आहे. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. Nashik जिल्ह्यातील पहिल्या AI लॅबचं मालेगाव दाभाडी येथे शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते उद्घाटन. आता पाचवीपासूनच विद्यार्थ्यांना मिळणार AI, robotic आणि ड्रोनचं ज्ञान. Nandurbar जिल्ह्यातील दुर्गम भागात आपत्कालीन परिस्थितीमध्ये आता ड्रोनद्वारे होणार औषध पुरवठा. पहिली चाचणी यशस्वी. औषध साठा घेऊन ड्रोन 15 मिनिटात पोहोचले अतिदुर्गम भागात. Wardha त गर्भवती महिलांचा आगळावेगळा फॅशन शो. फॅशन शोच्या माध्यमातून मातांनी व्यक्त केला मातृत्वाचा आनंद. सावंगीच्या आचार्य विनोबा भावे रुग्णालयात शोचं आयोजन. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर दरड कोसळली. अमृताजन ब्रिजजवळ दरड कोसळल्यानं वाहतूक काही काळ ठप्प. अकोला जिल्ह्यातील पोपटखेड ते नरनाळा किल्ला रस्ता गेल्या 6 महिन्यांपासून रखडलेलाच. रस्त्याच्या बांधकामाचं सामान आणलं असून सुद्धा बांधकाम सुरू न झाल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. सोलापूरमधील माढ्यात अघोरी प्रकार करणाऱ्या बाबावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. माढा तालुक्यात शाळकरी मुलाची निर्घृण हत्या केल्याप्रकरणी बाबावर कारवाईची मागणी. मावळच्या मुळशी तालुक्यातील आंबोली गावात एका आजीनं चक्क साप पकडला. कुणाचीही भीती न बाळगता आजीनं सापाला सहज पकडला. आजीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल.